हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे सफरचंद आणि केळीचा ज्यूस कसा बनवायचा ते. तर बघा, अगदी कमी वेळेत बनतो आणि कमी साहित्यात बनतो बघा. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी तर बघा, इथं मी 3 ॲपल घेतलेत, म्हणजे 3 सफरचंद घेतलेत. आता पहिल्यांदा ना हे सफरचंद मी स्वच्छ असे पाण्याने धुवून घेतलेत बघा. त्यानंतर कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित असे पुसून घेतलेत. आता पहिल्यांदा आपल्याला यावरची साल काढून घ्यायची आहे बघा. इथं मी सफरचंदावरची साल काढून घेते, पण तुम्हाला जर यावरची साल काढायची नसेल किंवा आवडत असेल तर तुम्ही नाही काढली तरीही चालेल. तर बघा, मी यावरची साल काढून बघा छोटे छोटे आकारात असे हे सफरचंद कट करून घेतले बघा. आता ना हे कट केलेले सफरचंद मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. त्यानंतर बघा, यामध्ये मी 2 केळी घेतलेत. आता या 2 केळीवरची साल काढून बघा, केळी देखील मी छोटे छोटे आकारात कट करून मी यामध्ये टाकते. इथं मी फक्त सफरचंद आणि केळी घेतली आहे, पण जर तुम्हाला अजून दुसरे फ्रूट्स कोणते आवडत असतील तर तुम्ही ते देखील यामध्ये ॲड करू शकता. पण सध्या तरी मी फक्त केळी आणि सफरचंदाचा ज्यूस बनवते, त्यामुळे इथं मी हे 2च फ्रूट्स यूज करते. त्यानंतर बघा, आता यामध्ये टाकून घेते मी 1 वाटी साखर आणि साखर टाकून यामध्ये बघा थोडंसं दूध टाकून मी मिक्सरला छान असं फिरवून घेणार आहे बघा. तर अशा पद्धतीने बघा मी हे मिक्सरला फिरवून घेतले. तर तुम्हाला याची कन्सिस्टन्सी दाखवते. तर इथं बघा थोडंसं म्हणजे थिक वाटतंय, म्हणजे थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळं मी यामध्ये अजून थोडंसं दूध ॲड करणार आहे आणि मी परत एकदा हे मिक्सरला फिरवून घेणार आहे बघा. तर ज्यूस ना शक्यतो जास्त घट्टसरही नाही आणि जास्त पातळही करायचं नाही, मीडियम कन्सिस्टन्सीचा ज्यूस बनवायचा. तर इथं बघा मी अजून थोडंसं दूध टाकून मी परत एकदा मिक्सरला छानसं फिरवून घेतलं आहे. इथं बघा आपला ज्यूस किती छान असा तयार झालेला आहे. आता हा ज्यूस बघा मी थंड होण्यासाठी 15 ते 20 मिनिटासाठी मी फ्रीजमध्ये ठेवला होता बघा. पण जर तुमच्याकडे जास्त टायमिंग नसेल आणि तुम्हाला लगेच थंडगार ज्यूस हवा असेल तर तुम्ही यामध्ये 3-4 आईस क्यूब टाकू शकता किंवा फ्रीझरमधलं थंड पाणी देखील यामध्ये थोडंसं ॲड करू शकता, त्यामुळं देखील आपला ज्यूस मस्त थंडगार असा होतो. पण इथं मी 15 ते 20 मिनिटांसाठी हा ज्यूस फ्रीजमध्ये ठेवला होता बघा. त्यानंतर बघा या ग्लासमध्ये मस्त मी ज्यूस काढून घेते. इथं बघा आपला किती छान असा ॲपल आणि बनानाचा ज्यूस तयार आहे. आता यावरती मी थोडेसे कट केलेले बदाम टाकते बघा. इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकू शकता. तर सध्या उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये बघा शक्यतो जेवण जात नाही, काहीतरी थंडगार खावंसं वाटतं किंवा थंडगार ज्यूस वगैरे प्यावासा वाटतो. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा घरच्या घरी बघा कमी वेळेत आणि कमी साहित्यात मस्त असा ज्यूस बनवू शकता. तर तुम्ही सुद्धा घरी नक्की एकदा हा ज्यूस बनवून बघा आणि कसा झाला ते देखील मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.